तुम्ही कधी विचार केला आहे का की एका झाडाच्या पानांनी आपल्या शेळ्या मेंढ्यांचा मेडिकल खर्च किती कमी होऊ शकतो? होय, मी बोलतोय सुबाभूळच्या पालाबद्दल. हा पाला प्रोटीन, कॅल्शियम, आयर्न आणि व्हिटॅमिन्सनी भरलेला असतो. सुबाभुळीच्या पानात 25 ते 30% प्रोटीन असतं. म्हणून शेळ्या मेंढ्यांना रोज सुबाभूळचा पाला दिला तर त्यांचा वाढीचा वेग दुप्पट होतो. आता आपण सुबाभूळचा पाला शेळ्या मेंढ्यांना दिल्यानंतर काय फायदा होतो ते बघूया. 1. पोटाचे आजार कमी होतात. 2. रोगप्रतिकार शक्ती वाढते. 3. केस आणि कातडी चमकदार राहतात. 4. प्रोटीनमुळे वजन पटकन वाढतं. 5. दुधाळ शेळ्या मेंढ्यांमध्ये दुधाचं प्रमाण टिकून राहतं. 6. मादी प्राणी लवकर हीटमध्ये येतात. आता मोठा फायदा बघा. जेव्हा शेळ्या मेंढ्या रोज सुबाभूळ खातात तेव्हा तुम्हाला खालील औषधांवरचा खर्च वाचतो. 1. पचन सुधारक सिरप, पोट साफ ठेवतं, अन्न नीट पचायला मदत करतं आणि भूक वाढवतं. 2. व्हिटॅमिन कॅल्शियम टॉनिक, हाडं मजबूत ठेवतं, दूध देणाऱ्या प्राण्यांचं उत्पादन वाढवतं आणि शरीर तंदुरुस्त ठेवतं. 3. आयर्न टॅबलेट्स किंवा इंजेक्शन, रक्त वाढवतं, प्राण्यांना कमजोरी येऊ देत नाही आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. मग मित्रांनो, तुमच्या शेतात अजून सुबाभूळ नाही लावलंय तर आजच लावा, कारण नैसर्गिक चारा म्हणजे आरोग्य प्लस बचत दोन्ही. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर नक्की लाईक, शेअर करा आणि फॉलो करा, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.